महाराष्ट्रातला शेतकरी अतिवृष्टीनं हैराण झालेला असताना दुसरीकडे थराशिंशे कलेक्टर साहेब आणि त्यांच्या अधिकारी मात्र या गार डोंगराची हवा बायला सोसना गार हवा या गाण्यामध्ये आहे आणि त्याच्यावर ठेका धरलाय अहो कलेक्टर साहेब आमचा शेतकरी इथं पुरता अतिवृष्टीनं गार झालाय पूर्ण हवालदिल झालाय उद्वस्त झालाय अशा काळामध्ये तुम्हाला गाण्यावर डान्स करायला सुचतं आमच्या मीठ अधिकारी सरकारला हवेतच कशाला असले अधिकारी काय सरकारचे जाव आहेत का कशासाठी त्यांना खुर्चीवर आहे आज, आज महाराष्ट्रामध्ये आणि तिथल्या त्या धाराशिव मराठवाड्यामध्ये इतक्या अतिवृष्टीने कहर केला असताना हे अधिकारी आठ आठ कोटी रुपये फक्त नाच गाण्यावर आणि कार्यक्रमावर नृत्यावर घालवतात की उधळपट्टी कशासाठी यांच्या बापाचं राज्य आहे का हे आता खऱ्या अर्थानं प्रत्येक शेतकऱ्याच्या पोराचं कर्तव्य असणार आहे सरकार जाणून बुजून डोळे का करतय का पाठीशी घालतय अशा अधिकाऱ्यांच्या पाहिजे हा देखील महत्वाचा प्रश्न असणार आहे सोबतच अशा अधिकारी शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळत असताना सरकार बघ्याची भूमिका घेत असेल तर निश्चितपणानं सरकारवर देखील शेतकऱ्यांचा इथून पुढच्या काळात तितकाच रोष असणार आहे